गेल्या काही दिवसात cricket विश्वात एकच वाद अत्यंत चर्चेत आला होता. Asia Cup दोन हजार पंचवीस मधला the most awaited Bharat विरुद्ध pakistan सामना. हा बहुचर्चित सामना पार तर पडला, पण त्यानंतर आणखी एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे भारतीय संघाने मॅचमध्ये घेतलेल्या No Handshake निर्णयाची. हा निर्णय साहजिकच फक्त एक क्रिकेटमधला व्यवहार नाहीये, तर त्याचा राजकीय, भावनिक आणि सांस्कृतिक अर्थही खूप मोठा आहे. या वादाची पार्श्वभूमी काय आहे, या निर्णयामागे नक्की काय विचार होता आणि या रिलेटेड महत्त्वाच्या व्यक्तींची भूमिका काय आहे, कोण याला विरोध करतंय, फॅन्सच्या प्रतिक्रिया काय आहेत, हे सगळे ड्रामॅटिक टर्न्स आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आपल्या एजीसी स्पोर्ट्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊयात या विषयाची पार्श्वभूमी. The Pahalgam terror attack. भारतातल्या पहलगाम येथे यावर्षी एक मोठा दहशतवादी हल्ला झाला आणि त्या हल्ल्यात कितीतरी नागरिकांचे प्राण गेले. अचानक झालेल्या या गोळीबाराने, ग्रेनेड अटॅकने आणि धार्मिक ओळख विचारून पर्यटकांवर केलेल्या निर्दयी हल्ल्यामुळे संपूर्ण भारत हादरून गेला होता. त्यावर उत्तर म्हणून भारताने सुरू केलेल्या ऑपरेशन सिंदूर या लष्करी कारवाईनंतर तर अर्थात भारत pakistan सीमारेषेवर तणाव निर्माण झाला. दोन्ही देश एकमेकांना उत्तर प्रत्युत्तर देण्याच्या स्पर्धेत असताना आशिया कपमधल्या या हाय व्होल्टेज भारत पाक सामन्यामुळे भारताच्या cricket टीमकडे क्रिकेटशिवाय पेट्रियोटिझम, सुरक्षा आणि राजकीय दृष्टिकोन या अँगल्सने सुद्धा बघितलं जात आहे. निर्णय नो हँडशेकचा. ऑलरेडी भारतीय खेळाडू पाक विरुद्ध मॅच खेळणार हा निर्णयच जर कॉन्ट्रोवर्शियल होता, काही जणांना तो पटला, काहींना चुकीचा वाटला. मात्र मॅचच्या दिवशी नक्की काय घडणार, काय बदल दिसणार, खेळाडूंचं बिहेवियर कसं असणार याबद्दलची उत्सुकता तर सगळ्यांनाच होती आणि अखेर हा सामना झालाच. भारताचं क्रिकेटमधलं पारडं अनडाउटेडली जड असल्यामुळे अर्थात अगदी सहज हा सामना आपण जिंकलो सुद्धा. पण यात सगळ्याच चाहत्यांनी आणि दोन्ही देशांनी एक गोष्ट नोटीस केली की आपल्या इंडियन टीमने सामना जिंकल्यानंतर पाकिस्तानच्या टीमशी हात मिळवण्याला मात्र नकार दिला. या निर्णयाचा इफेक्ट हा सामना सुरू झाल्या झाल्या टॉस दरम्यान आणि मॅचच्या शेवटी सुद्धा दिसला. सामना संपल्यावर आपल्या भारतीय खेळाडूंनी त्यांच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. सगळ्यांनी डायरेक्ट वाट धरली ती ड्रेसिंग रूमची. पाकिस्तानी प्लेयर्सनी तर अप्रोच करण्याचा प्रयत्नही केला होता, पण आपला निर्णय तर फिक्स होता बॉस. त्यामुळे दोन्ही टीम्सच्या प्लेयर्समध्ये काल ना काही संभाषण झालं ना हँडशेक. या निर्णयामागची भूमिका आणि उद्देश. या निर्णयामागे दोन जणांची भूमिका ही भारतीय cricket संघासाठी सगळ्यात महत्त्वाची होती. एक म्हणजे भारतीय संघाचा हेड कोच गौतम गंभीर आणि दुसरा भारतीय संघाचा कर्णधार Surya Kumar Yadav.
असं म्हणतात की No Handshake डिसिजनचा प्रस्ताव मांडणारा गौतम गंभीरच होता. तो तर अगदी असंही म्हणाला होता की कोणत्या पाकिस्तानी खेळाडूशी बोलूही नका. रिपोर्टनुसार गंभीर म्हणाला की हा निर्णय घेण्याचं कारण म्हणजे काही गोष्टी या स्पोर्ट्समनशिपच्याही आधी असतात. या निर्णयाचा उद्देश हा पहलगाम हल्ल्यातल्या पीडितांशी, त्यांच्या कुटुंबियांशी आणि अर्थात देशभक्तीशी एक प्रकारची ऐक्य भावना व्यक्त करणे हा होता. त्याने आपल्या खेळाडूंना अशी सूचना दिली होती की सोशल मीडियावरचं ट्रोलिंग आणि राजकीय गोंधळावरही लक्ष देऊ नका आणि हेही विसरू नका की पहलगाममध्ये काय झालं होतं. त्यामुळे मग कालच्या सामन्यात असं चित्र पाहायला मिळालं. आता यात आणखी एक रोल येतो तो म्हणजे कर्णधाराचा. आपल्या कर्णधाराने तर पाकिस्तानच्या खेळाडूंकडे पाहिलं सुद्धा नाही, ना टॉस होताना ना मॅच जिंकल्यानंतर. त्यामुळे हँडशेक करण्याचा प्रश्नच उरला नाही. कॅप्टन Surya Kumar Yadav सामना झाल्यावर बोलला की पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील पीडितांच्या कुटुंबासोबत आम्ही ठामपणे उभे आहोत. हा विजय आम्ही आपल्या शूरवीर सैन्य दलाला समर्पित करतो. ज्यांनी अपार शौर्य दाखवलं ते आम्हाला सतत प्रेरणा देत राहतात. आम्ही संधी मिळेल तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा प्रयत्न करत राहू. भारताची भूमिका व्हर्सेस पाकिस्तानचा प्रतिसाद. या सगळ्यात भारताची भूमिका तर स्पष्टच होती, पण पाकिस्तानला ही गोष्ट साहजिकच पटली नाही. पीसीबी म्हणजेच pakistan क्रिकेट बोर्डने या डिसिजनला अनस्पोर्ट्समन लाईक म्हणलंय आणि भारत विरुद्ध अधिकृत तक्रार सुद्धा दाखल केली आहे. पाकिस्तानचा कर्णधार salman ali agha याने मॅच नंतरच्या इव्हेंटमध्ये उपस्थित राहण्याचं टाळलं, तेही कदाचित भारताच्या या निर्णयामुळेच. पाकच्या वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या व्यक्तींकडून यावर प्रतिक्रिया आल्या. या सगळ्यावर पाकिस्तानचा माजी वेगवान गोलंदाज शोएब अख्तर यानेही मोठं विधान केलंय. तो म्हणाला, हा एक cricket सामना होता, त्याला राजकीय रंग देऊ नका. आम्ही तुमच्यासाठी चांगल्याच गोष्टी बोलत आहोत. हँडशेक करा, हा cricket चा खेळ आहे. जर मी असतो तर नक्कीच मी हात मिळवला असता. भांडणं होतातच, ती घरीही होतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही ते वाढवत राहावं. पण खरंच शोएब अख्तरने हात मिळवला असता का? असो, आता या सगळ्याचं एकूण कन्क्लुजन काय ते बघू. खेळाच्या संस्कारामध्ये हँडशेक हे स्पोर्ट्स स्पिरिटचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे या निर्णयाने आता स्पोर्ट्समनशिपची डेफिनेशन नक्की काय याविषयी चर्चा रंगायला लागली आहे. No Handshake हा फक्त एक वाद नव्हता, हा निर्णय भारतीय संघाने घेतला कारण आपल्या खेळाडूंना देशातल्या त्या प्रत्येक निष्पाप जीवावर झालेल्या अन्यायाचा निषेध करायचा होता. त्या प्रत्येक कुटुंबियांच्या भावना जपायच्या होत्या आणि हल्ल्यात जीव गमावलेल्या प्रत्येक सैनिकाला आदरांजली द्यायची होती. प्रश्न त्या भावनांचा, ऐक्याचा आणि देशभक्तीचा अभिव्यक्तीचा होता. त्यामुळे भारतीय संघाने आपल्याच देशवासियांना झालेला इतका सगळा त्रास विसरून हँडशेक करणं योग्य ठरलं नसतं. सो अशा प्रकारे cricket च्या माध्यमातून आशिया कपच्या मैदानात आणि जगासमोर सिद्ध केलंय की झालेला अन्याय भारत विसरणार नाही.